Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
सतीश फापाळे, Maharashtra shahi news मराठीमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत संगमनेर तालुक्यातील पठार भागातील आंबी खालसा या गावामध्ये. आपण पाठीमागे पाहतोय या ठिकाणी आंबी खालसा ग्रामपंचायत आहे आणि या आंबी गावचे ग्रामस्थ आता या गावाचं ग्रामदैवत शैनेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी सकल हिंदू समाज बांधव या पठार भागातून या मंदिरामध्ये आज जमलेला आहे. याचं एकमेव कारण म्हणजे याच गावातील हिंदू समाजाची एका तरुणीचं अपहरण करून ज बळजबरी तिचं धर्मांतर केल्याचा आरोप या ठिकाणी सकल हिंदू बांधव त्याचप्रमाणे हिंदू संघटना या गावकऱ्यांनी आरोप केला गेला आहे. आणि या निषेधार्थ हा सकल हिंदू बांधव या ठिकाणी हिंदू जन आक्रोश मोर्चा या ठिकाणावरून आज निघणार आहे आणि या ठिकाणावरून हा हिंदू जन आक्रोश मोर्चा घारगावच्या स्टँडवरती जाऊन त्या ठिकाणी जाहीर सभा करणार आहे. आणि या जिहादी प्रवृत्तीच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं हिंदू समाजामध्ये जनजागृती व्हावी यासाठी हा हिंदू जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी सकल हिंदू बांधवांच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी आयोजित केला गेला आहे. आणि या हिंदू जन आक्रोश मोर्चाला पठार भागातील गावोगावांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आहे. या ठिकाणी बोटा असेल, घा घारगाव असेल, त्याचप्रमाणे आंबी खालसा असेल, अशी पठार भागातली सर्वच गावे आज या ठिकाणी बंद आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर या पठार भागातून सकल हिंदू बांधव या ठिकाणी आंबी खालसा गावामध्ये तसंच घारगाव बस स्थानकामध्ये या ठिकाणी एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. Maharashtra shahi news मराठीसाठी सतीश फापाळे, घारगाव.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.